मग हा कसला मोदींचा परिवार? रामदास तडस यांच्या सुनेच्या गंभीर आरोपांवर सुषमा अंधारेंचा हल्लाबोल. वर्ध्यातील भाजप खासदार रामदास तडस यांच्या सून पूजा तडस यांनी आज शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांच्या समवेत पत्रकार परिषद घेत अत्यंत गंभीर आरोप करताना थेट PM मोदींकडे याचना केली. मुलाचा DNA taste करण्याची मागणी केल्याचा गंभीर आरोप पूजा तडस यांनी केला आहे. पूजा तडस यांनी वर्ध्यामध्ये अपक्ष अर्ज भरलेला असून त्या रामदास तडस यांच्या विरोधात रिंगणात आहेत. पूजा तडस यांनी केलेल्या गंभीर आरोपानंतर सुषमा अंधारे यांनी PM मोदींना हा कसला मोदीचा परिवार अशी विचारणा केलेली आहे. अंधारे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की पूजा यांच्याशी खासदार रामदास तडस यांच्या मुलाने कोणत्याही परिस्थितीमध्ये लग्न केलं हे सगळ्यांना माहीत आहे. लग्नानंतर तिला ज्या फ्लॅटवर ठेवलं गेलं तो फ्लॅटही विकल्याने रस्त्यावर यावं लागलं. आज मुलाचं सांभाळ करायलाही तिच्याकडे आर्थिक तरतूद नाही. मोदीचा परिवार असं भाजप नेते दावा करतात, मग हा कसला मोदीचा परिवार अशी विचारणा त्यांनी केली. रामदास तडस यांनी थोडं भान ठेवून बोलावं. निवडणुकीच्या काळात असे आरोप होत असतात असे ते म्हणतात, मात्र बाळ जन्माला यायला 9 महिने लागतात. बटन दाबलं आणि बाळ जन्माला आलं असं होत नाही, अशा शब्दात सुषमा अंधारे यांनी सुनावलं. Bureau report, SBN Marathi, Wardha.